कोरोनाबाधित महिलेला उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जाण्याऐवजी मांत्रिकाकडे गेल्याने सदर महिलेचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक तसेच दुर्दैवी प्रकार मेळघाटात उघड झाला आहे. कोरोनाबाबत प्रशासनाकडून प्रत्येक स्तरावर वारंवार सूचना आणि माहिती देण्यात येत असूनही नागरिक त्याकडे दुर्लक्ष करीत असल्याचं दिसून येत आहे. मेळघाटातील पंचेचाळीस वर्षीय महिलेला सर्दी, खोकला अशा प्रकारची प्राथमिक लक्षणे असल्याने सेमाडोह येथील आरोग्य केंद्रात तिची अँटीजन कोरोना चाचणी करण्यात आली. त्या चाचणीचा अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सदर महिलेची माहिती दिली. तसेच महिलेला पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्याच्या सूचना दिल्या. मात्र महिलेच्या नातेवाईकांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचनाकडे दुर्लक्ष केले. तसेच महिलेला साधा सर्दी, खोकला असून तिला कोरोना झाला नसल्याचे सांगितले व डॉक्टरांशीच वाद घातला, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमाले यांनी दिली आहे. नातेवाईकांनी महिलेला उपचारासाठी मांत्रिकाकडे नेल्यानंतर तिच्यावर घरगुती उपचार करण्यात आले. मात्र त्या दरम्यान महिलेचा मृत्यू झाला. याबाबतची माहिती आरोग्य अधिकाऱ्यांना मिळताच एका पथक महिलेला घरी पाठविण्यात आले. मात्र तिच्या नातेवाईकांकडून कुठल्याही प्रकारचे सहकार्य मिळाले नसल्याचं डॉक्टर रणमाले यांनी सांगितलं. बऱ्याच प्रयत्नानंतर सदर महिलेला गुरुवारी रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आल्याची माहिती आहे. एकीकडे जिल्हा प्रशासन, आरोग्य यंत्रणा नागरिकांना कोरोनाविषयी वारंवार माहिती देत असून काळजी घेण्याचे आवाहन करीत आहे. कुठलीही लक्षणे दिसताच डॉक्टरांकडे जाण्याच्या सूचना दिल्या जात आहे. मात्र मेळघाटात सारख्या अतिदुर्गम भागात जनजागृतीचे प्रमाण अत्यंत कमी असल्याचे या दुर्दैवी घटनेवरून स्पष्ट झाले आहे. यापूर्वी देखील मेळघाटामध्ये नवजात बालकांना आजारातून बरे करण्यासाठी भूमिका डंब्या दिल्या असल्याच्या अनेक घटना उघडकीस आल्या आहेत. वेळोवेळी प्रशासन याबाबत नागरिकांना सूचना आणि आवाहन करीत असते. मात्र मेळघाटातील आरोग्याच्या बाबतीत अंधश्रद्धा कमी होताना दिसत नसल्याचं चित्र आहे. Dharani येथून तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.